देशात तसेच राज्यात लोकसभा निवडणुकीचे मतदान सुरू आहे. तिसऱ्या टप्प्यातील मतदान संपल्यानंतर राज्यात तसेच देशामध्ये चौथ्या टप्प्याचे मतदान होणार आहे. राज्यात भाजपला तसेच महायुतीला मतदारांच्या रोषाला सामोरे जावे लागत असल्याचे चित्र आहे. मराठा आरक्षण, शेतकरी तसेच फोडाफोडीचे राजकारण यामुळे भाजप बॅकफूटवर गेले असून याचा फायदा राज्यात महाविकास आघाडी तसेच देशात इंडिया आघाडीला मिळेल. त्यामुळे राज्यात तसेच देशात इंडिया आघाडीचे उमेदवार मोठ्या प्रमाणात निवडून येतील असा आशावाद शहराचे माजी महापौर महेश कोठे यांनी व्यक्त केला. दरम्यान सोलापूर राखीव लोकसभा निवडणुकीत झालेले वाढीव मतदान हे महाविकास आघाडीलाच मिळेल असे सांगतानाच महाविकास आघाडीचे उमेदवार प्रणिती शिंदे या चांगल्या मताधिक्याने विजयी होतील असा विश्वास व्यक्त केला. पहा काय म्हणाले महेश कोठे.
हा लोकसभेला उलट तेवढं पोषक नव्हतं, पण उलट पोषक झालं. विधानसभा तर शंभर टक्के महाविकास आघाडीची सत्ता येणार हे कोणीही सांगण्याची गरज नाही, कुठल्या भविष्यवाल्याची गरज नाही. ज्या पद्धतीने त्यांनी फोडाफोडीचं राजकारण केलेलं आहे त्याच्याबद्दल नाराजी फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. ही मराठा समाजाची असेल किंवा धनगर समाजाची नाराजी आत्ता कमी निघाली मी म्हणतो, त्यावेळेस अधिक प्रमाणात मोठ्या प्रमाणात ती निघणार आहे हे स्पष्ट दिसून येईल आपल्याला.
दलित आणि मुस्लिम मतदारांचं मतं मिळतील असं वाटतंय का भाजपला, काय सांगा?
नाही मिळणार, भाजपला मिळणार नाही. दलित सुद्धा नाराज आहेत, कारण त्यांनी काही लोकांना आरक्षण देण्याचं हे केल्यामुळं आमच्या आरक्षणावर गदा येते म्हणून नाराज आहेत. संविधान बदलण्याची भाषा करण्या करा लागल्यामुळं ते नाराज आहेत. अनेक गोष्टी आहेत त्याला नाराज होण्याच्या. त्यामुळं दलित समाजाचे काही नगरसेवक जरी त्यांचं काम करताना दिसत होते, पण त्यांच्या बाजूचेही लोक त्यांचं ऐकत नव्हते, ही वस्तुस्थिती दिसून आलेली आहे. त्यामुळं फार मोठा फरक दिसून येणार आहे.
मराठा समाजांना.
कसं आहे, तुम्ही जर ट्रेंड पाहिला तर सुरुवातीपासून त्यांची फसवणूक झाली ही भावना मराठा समाजामध्ये मोठ्या प्रमाणात होती. ज्या गोष्टी देता येत नाहीत ते उगाचच नादीला लावण्याचं काम सरकार करतंय ही गोष्ट लक्षात आली आणि त्यामुळं ती मोठ्या प्रमाणामध्ये नाराजी होती. जरांगे पाटलांनी फक्त नाव यांना करा म्हणून सांगितलं नाही, पण ज्यांनी आपलं नुकसान केलं त्याला विरोधात मतदान करा हे स्पष्ट संकेत त्यांनी दिलेले असल्यामुळं लोकांना काय समजायचं ते त्यांनी समजलं आहे आणि त्यामुळं भाजपच्या विरोधात त्यांनी सगळं मतदान केलेलं आहे.
राज्यामध्ये महाविकास आघाडीचे किती जागा येतील, काय अंदाज?
माझ्या हिशोबाने तीस जागा तरी यायला पाहिजेत असं हे आहे, कारण ट्रेंड जर पाहिला आणि सगळेच उमेदवार जर पाहिले तर महाविकास आघाडीने दिलेले उमेदवारसुद्धा अतिशय चांगले होते. फाईटला फाईट होती. जे गेल्या वेळेस एकोणीसचं जे चित्र होतं त्याच्या टोटल विरुद्ध चित्र मला वाटतं चोवीसला दिसत होतं. की पूर्ण देशभरामध्ये ट्रेंड बदलत चाललेला आहे.
मोदीच्याबद्दल जे पॉझिटिव्हनेस होतं ह्या इलेक्शनमध्ये स्वतः भाजपचे कॅन्डिडेट किंवा त्यांच्या मित्र पक्षाचे युतीचे कॅन्डिडेट स्वतः सांगत होते की मोदीच्याकडे आमची सभा लावू नका. म्हणजे सोलापूरचंच उदाहरण घेतलं, मोदीची सभा झाल्यानंतर सुद्धा त्यांना योगीची सभा लावावी लागली. हे त्याचं मेन कारण आहे आणि त्याचं उत्तर आहे की मोदीची जादू संपलेली आहे. आणि आत्ता मोदीसुद्धा ज्या पद्धतीने बडबड करायला लागलेले आहेत त्यांचा बॅलन्स गेलं हे दिसून येत आहे. आणि सोलापूर महाप सोलापूर लोकसभाची इलेक्शन जर पाहिली तर निश्चित लाख ते दीड लाखाच्या वोटिंगनी प्रणितीताई शिंदे निवडून येतील. अक्कलकोटला थोडंफार त्यांना लीड मिळेल, बाकीचे चारही मतदारसंघात प्रणितीताईला चांगला लीड मिळणार आहे.
हे मतदान टक्का वाढला एक लाख वीस हजार, ह्याचं नेमकं काय राहील, गणित कसं राहील फायदा?
कसं आहे, वाढलेलं मतदान जे आहे हे गेल्या वेळी युवकांचं वाढलेलं मतदान भाजपला फायदा झाला होता, पण ज्या पाच वर्षापूर्वी ज्या युवकांनी मतदान केलं ते लोकसुद्धा नाराज होते, हे हे ह्याच्यातून दिसून येत होतं आणि त्यामुळं त्यांची खूप सगळी अपेक्षा भंग झालेली आहे हे अनेक लोक बोलून दाखवत होते. पंचवीस ते तीस इलेक्शन्स केलेले आहेत वेगवेगळे, महापालिका असेल, विधानसभा असेल, लोकसभा असेल. असं कधीच घडलं नाही की पर्सेंटेज नंतर दुसऱ्या दिवशी वाढवून डिक्लेअर केलेलं आहे. ह्याच वेळी असं का झालं? आणि फक्त सोलापुरामध्येच नाही तर देशामध्ये अनेक ठिकाणी पहिल्या टप्प्यात सुद्धा झालं, दुसऱ्या टप्प्यात जर पहिल्या टप्प्यात झाल्यानंतर त्यांना कळालं होतं तर मग दुसऱ्या तिसऱ्या टप्प्यात ही प्रिकॉशन का घेतली गेली नाही? त्यामुळं शंभर टक्के ह्याच्यामध्ये भाजपला दिसून येतं की आपण कुठंतरी जातोय आणि त्यामुळं थोडंसं अधिकाऱ्यांवर प्रेशर आणून त्यांनी काही गोष्टी केलेल्या स्पष्ट दिसून आलेल्या आहेत.
बोगस
आणि हे उद्या जर कोर्टात गेलं तर ह्याला निश्चित सगळं पितळ उघडं पडणार आहे, अनेक लोक घरी जातील अधिकारी.
तर बोगस मतदान झाले असं आपलं म्हणणं आहे.
शंभर टक्के हे बोगस झालं आहे, कारण आत्तापर्यंत असं कधीच घडलं नाही. माझ्या लाईफमध्ये मी तीस तर कमीत कमी इलेक्शन केले, असं कधीच आज एक टक्केवारी आणि उद्या एक टक्केवारी सांगण्याचं. बरं, पहिल्या टप्प्यात हे झालं होतं, मग ही तर तिसऱ्या टप्प्यातली इलेक्शन होती, मग पहिल्या टप्प्यात असं झालं असताना तिसऱ्या टप्प्यामध्ये पण असंच घडतंय आणि तसंच सांगितलं जातंय, ही कितपत योग्य आहे?